हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला, मी आजचं एका कमेंटवरूनच तुम्हाला जे आहे ब्लाऊजबद्दल सांगणार आहे, माहिती देणार आहे. आपल्याच एका यूट्यूब फॅमिली आहे आपल्या ताई, ज्या ताईंनी कमेंट केलेली आहे की ताई ब्लाऊजचं शोल्डर कशामुळं उतरतं असं विचारलं होतं त्यांनी. तर म्हटलं चला मी याचा फायदा सगळ्यांना होईल असा म्हणून मी हा व्हिडिओ शूट करते आहे. कारण की शोल्डर उतरायचं हे खूप सारा मोठा प्रॉब्लेम आहे. ब्लाऊज लूज झाला किंवा फिटिंग झाला किंवा थोडंफार फिनिशिंगही नाही आलं तरी पण ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम नाही, आपण तो वापरू शकतो, घालू शकतो. पण ब्लाऊजचा जर शोल्डर उतरत असेल तर तो ब्लाऊज काहीच कामाचा राहत नाही. आणि किती पण भारी साडी किती पण भारी नाही, एकदम हलकी जरी साडी असेल आणि त्याच्यावरती ब्लाऊज जर चांगला असेल तर ती साडीसुद्धा त्या ब्लाऊजमुळे छान दिसती. तर ब्लाऊजचं मेन प्रॉब्लेम म्हणजे शोल्डर उतरतं आणि बऱ्याच ताईंचा हाच प्रॉब्लेम असतो की ताई ब्लाऊजचं शोल्डर उतरतं, ब्लाऊजचं शोल्डर उतरतं, तर ते का उतरतं? तर एकतर तुमचं कटिंग परफेक्ट पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगते शोल्डर हे कशा पद्धतीने टाकायचं ह्याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर तुमचं इथंच शोल्डरचा प्रॉब्लेम उतरायचा राहील. जर तुम्ही शोल्डर व्यवस्थित पेपर कटिंगवर टाकताना जर ती मापं व्यवस्थित टाकली तर तुमचं शोल्डरसुद्धा अजिबात उतरणार नाही. हा एक पहिला पॉईंट मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर दुसरा पॉईंट सांगते मी तुम्हाला, जर तुमचं काखेमध्ये टाईट झाला ब्लाऊज, जर तुमचं थोडा जरी इथे टाईट झाला जास्त आणि तर इथं टाईट झाल्यामुळं हे शोल्डरसुद्धा असं साईडला उतरतं. तर हे माझ्यासोबत पण झालं एका कस्टमरचं. कसं झालं तुम्हाला सांगते. आमच्या इथल्या कस्टमरला मी ब्लाऊज शिवून दिला, इथं घातला त्यावेळेस तिला एकदम छान असा बसला आणि घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो ब्लाऊज ज्यावेळेस तिने धुणं केलं आणि तो ब्लाऊज घातला, थोड्या वेळाने तो आपोआप लूज झाला थोडासा. बघा, नवीन कपडा असतो तोपर्यंत आपला तो टाईट असतो आणि मग तिने धुणं धुतल्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी मग तिने घातला तर तो तिला लूज झाला. आता लूज झाल्यानंतर ती म्हटली ताई थोडासा आहे ना म्हणे काखेमध्ये थोडासा लूज झाला, एखादी टीप मारून द्या. म्हटलं चालेल. मग मी ना थोडासा तिला टीप मारून दिली. आता टीप मारून दिल्यानंतर ती घातला तिने आणि परत दुसऱ्या दिवशी घेऊन आली, म्हणे ताई हे शोल्डर उतरतंय. तर म्हटलं अगं पहिल्या दिवशी तू घातला त्यावेळेस तुला चांगला बसला आणि दुसऱ्या दिवशी घातला, लूज झाला दुसऱ्या दिवशी, तर मग तिने टीप मारून घेतली. टीप मारल्यानंतर पण तो तिचं शोल्डर उतरायला लागलं आणि मग मला तो प्रॉब्लेम लक्षात आला. म्हटलं इथं तिला बगलेमध्ये टाईट झालं आणि इथंही पहिलं हुक लावायला थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणजे थोडासा टाईटपणा झाला आणि त्यामुळं काय झालं तर इथलं हे शोल्डर आपोआप असं सरकायचं, अशा पद्धतीने ते प्रॉब्लेम झाला तिचा. मग मी तिथली ती टीप उसवून टाकली आणि बगलेमध्ये थोडंसं काखेमध्ये जे आहे तिथं थोडंसं लुजिंग ठेवलं आणि शोल्डरला न टीप मारता फक्त टीप उसवली तरी तिचं शोल्डर राहून गेलं. म्हणजे इतका प्रॉब्लेम, म्हणजे छोटी छोटी गोष्ट राहती, एकदम नॉर्मलच टीप होती तरी पण ते शोल्डर उतरत होतं. त्यामुळं ब्लाऊजची मोंढ्यातली फिटिंगसुद्धा ही परफेक्ट पाहिजे. तिला म्हटलं आपण सर्वात पहिलं मोंढ्यातली टीप उसवू, म्हणजे काखेतली टीप उसवू. जर ती टीप नाही उसली तरच आपल्याला शोल्डरला पण टीप मारता येते. पण टीप जर मारली आपण ब्लाऊजला तर तिथली फिनिशिंग जी पहिले राहते ती नंतर राहत नाही. त्यामुळं मग मी तिथं टीप मारायची गरजच पडली नाही, फक्त तिथली थोडीशी टीप उसवली आणि ब्लाऊज तिला परफेक्ट बसला. अशा पद्धतीने तुमचं जर इथं लुजिंग राहिलं, काखेत जरी लुजिंग राहिलं तरी पण ब्लाऊजचे शोल्डर उतरतं आणि त्याचबरोबर टाईटही झाले तरी पण ब्लाऊजचे शोल्डर उतरत्या. आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून सुद्धा प्रॉब्लेम येतो. तर आणि जर समजा तुमचा डीप गळा असेल, भरपूर मोठा डीप गळा असेल तर त्याच्यावरती शोल्डर कसं घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की आपण आपला गळा जर जास्त मोठा डीप असेल तर आपण त्यावेळेस कशा पद्धतीने शोल्डर टाकायचं आहे, तर त्यामुळं पण काय होतं शोल्डर हे उतरत नाही. आणि जर तुमचा गळा वरती असेल, जसं आता हा आपला ब्लाऊज आहे, तर जर तुमचा गळा जास्त वरती आहे, जसं काय म्हाताऱ्या बाया ब्लाऊज शिवतात बरोबर, तर त्यांचा गळा शक्यतो असा वर असतो आणि काहींचा असा गळा खाली डीप असतो बघा, असा डीप असतो खाली. तर अशा वेळेस जे आहे ना जास्त डीप असल्यावरती जर तुमचं परफेक्ट शोल्डर टाकलं गेलं नाही, त्याला तुमचं जर जास्त डीप गळा असेल तर शक्यतो तुमचं 4.5चंच शोल्डर पाहिजे, संपूर्ण 4.5 किंवा 5 याच्यापर्यंत. जर त्याच्या पुढं शोल्डर गेलं तर तुमचं शोल्डर ते आपला बॅक साईडचा गळा जो आहे तो उतरणारच. आणि जर तुमचा गळा असा वर आहे, म्हणजे जास्त वरती गळा आहे, जसं म्हाताऱ्या बायांचा असतो, जर त्याच्यामध्ये तुमचं शोल्डर बारीक झालं तर त्यावेळेस सुद्धा शोल्डर उतरतं. तर जर तुमचा गळा वरती आहे तर तुमचं शोल्डर सुद्धा मोठंच लागणार त्याला. शक्यतो जास्त वरती गळा जर असेल तर शक्यतो ते शोल्डर डायरेक्टली 6, 5.75 असंच असतं त्या म्हाताऱ्या बायांचं. आणि अशा पद्धतीने हे शोल्डरच्या काही काही टिप्स असतात ज्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचं शोल्डर हे अजिबात उतरणार नाही. तर त्या ताईंचा, आपल्या ताईंचा असा प्रश्न होता की ताई शोल्डर कशामुळं उतरतं, तर मग मी तुम्हाला त्याच्यासाठीच आजचा म्हटलं छोटासा व्हिडिओ तयार करावा. तुम्हाला जर कटिंगचे व्हिडिओ तुम्ही डेली बघत असाल तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ह्या कंटिन्यू बघत राहिलात तर तुम्हाला व्यवस्थित समजत चला. भले तुम्ही दररोज नाही ब्लाऊज शिवते, पण तुम्ही जर व्हिडिओ बघत राहिला तर तुम्हाला त्याचा फायदा नक्की होणार आहे. तुम्ही दरवेळेस कटिंग करताना तुमच्या लक्षात राहणार आहे की आपण हे शोल्डर कसं घ्यायचं आहे, हे गळा रुंदी किती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये किती ॲड करायचे, हे आपण बघून बघूनच आपण काय होतं आपल्याकडं आपल्या माइंडमध्ये एकदम फिट राहून जातं आणि व्यवस्थित आपल्याला लक्षात पण येतं. तर त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ बघा. असं नाही म्हणत की तुम्ही माझेच व्हिडिओ बघा, कोणते पण व्हिडिओ बघा, पण जर बघितल्याने काय होतं, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात आणि तुम्ही तिथंच कन्फ्यूज होऊन जात्या. आता जसं माझं चॅनल आहे, अजून बऱ्याच मैत्रिणींचे चॅनल आहेत, आता तुम्ही त्यांना फॉलो करतात, परत ते नाही आवडले की तुम्ही दुसऱ्यांना फॉलो करता आणि मग त्यांनी काय होतं तुमचं, तुम्हाला असं होतं मी आता ही पद्धत फॉलो करू का ती पद्धत फॉलो करू. त्यामुळे ना तुम्ही कोणाला तरी एकच जणीला फॉलो करा आणि त्या पद्धतीने तुम्ही एकदम परफेक्ट असे ब्लाऊजसुद्धा शिवशाल आणि ब्लाऊजचं शोल्डरसुद्धा उतरणार नाही. तर मग तुम्हाला एवढंच मला आजच्या व्हिडिओत सांगायचं आहे. मी सुद्धा ब्लाऊज शिवत आहे. बघा हा डीप गळा आहे, पाहू शकता डीप गळा आहे. खालच्या साईडनी फक्त 4 इंचाची पट्टी आहे ही. आता याच्यामध्ये शोल्डर पाहू शकता किती आहे, तर हे शोल्डर जे आहे हे संपूर्ण 5 इंचाचं आहे. याच्यामध्ये पण अर्धा इंच जे आहे ते आपलं इथं याच्यात जाणार आहे, बाहीमध्ये जाणार आहे. तर अशा पद्धतीने हा साधा ब्लाऊज स्टिच करते मी. तर मग चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असेल तर असेच कमेंटमध्ये नक्की विचारा, असा प्रश्न विचारा की जेणेकरून सगळ्या मैत्रिणींना फायदा होईल, आपल्यामुळं कोणाचा तरी फायदा झालेला एकदम मस्त. तर मग चला, श्री स्वामी समर्थ.